Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मकर संक्रांतीनिमित्त श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराज साहेब संस्थापित राजे प्रतिष्ठान कामगार सेना व जनकल्याण सोशल फाउंडेशनच्या वतीने पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ, संस्थापक अध्यक्ष, सन्मती बालनिकेतन संस्था, मांजरी येथे महिला कर्मचाऱ्यांना साडीचे वाटप करण्यात आले. अनाथांची माई, श्रद्धास्थान पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ. मकर संक्रांत सणानिमित्त पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ, संस्थापक अध्यक्ष, सन्मती बालनिकेतन संस्था, मांजरी येथे महिला कर्मचाऱ्यांना साडीचे वाटप करण्यात आले. संस्थेची पूर्णपणे पाहणी करण्यात आली, तसेच संस्थेच्या इतर विषयांवर चर्चा देखील करण्यात आली. यावेळी Maharashtra Majha 24 तासशी बोलताना विद्यमान जिल्हाध्यक्ष, युवा हिंदुत्ववाद नेतृत्व माननीय नामदार आकाशजी देवकर साहेब हे असे बोलले की, अनाथांची माई पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ हे माझ्या जीवनातील एक मोठं श्रद्धास्थान आहे व प्रेरणास्थान देखील आहे आणि मी व माझे सर्व सहकारी अनाथ मुलामुलींसाठी व वयोवृद्धांसाठी मरेपर्यंत काम करू. श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराज साहेब संस्थापित राजे प्रतिष्ठान कामगार सेनेचे महाराष्ट्र सहसरचिटणीस माननीय नामदार परीक्षितजी मामासाहेब खुने, विद्यमान पुणे जिल्हाध्यक्ष, युवा नामदार व्यक्तिमत्व, हिंदुत्ववाद नेतृत्व माननीय नामदार आकाशजी देवकर साहेब, वडगाव वशेरी विधानसभा माननीय सचिव माननीय पै निखिलजी घुले साहेब, विद्यमान सदस्य माननीय ओकराजजी शेपियाल व इतर सर्व सदस्य उपस्थित होते. Maharashtra Majha 24 तास घडामोडी, पुणे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.